खर तर आत्ताच्या विधानसभेचा निकाल एवढा
जोडलेला नाही मागे
एवढा विरोधकांच्या जिव्हारी लागलेला आहे, त्याच्यामुळे ते तो निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यामुळं हे वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेल्या आहेत की ईव्हीएम मध्ये दोष आहे किंवा आणखी काही आहे. वास्तविक ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाहीये. मी आता पण आदरणीय बाबा आढावांना तेच सांगत होतो की बाबा, आज जर निकाल वेगळा लागला असता तर कुणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि यांनी तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता. परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या MAHARASHTRA तल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय. आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएम च्या बद्दल तुम्ही तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही, तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही. ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून की कसं ते चुकीचं आहे, तेही ते दाखवत नाही. नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएम वर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं. आता योजना आम्ही आणणारच ना. आम्ही सरकार चालवायला घेतल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं लोकाभिमुख कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार, तो आम्ही केला.
जरा सगळ्यांनी ऐका थोडस, गर्दी नका करू. सगळ्यांना विनंती आहे, थोडस स्टेजपासून थोडस लांब व्हा थोडस.
दादा, तुम्ही ज्या गोष्टीवर ठाम
5 तारखेला, अंदाजे 5 तारखेला, अंदाजे 5 तारखेला
सगळ्यांनी गर्दी एकसाथ गर्दी करू नका, थोडस अंतर ठेवा.
दादा, तुम्ही ज्या गोष्टीवर ठाम
त्यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो.
हवा येत नाहीये, थोडस अंतर ठेवा सगळ्यांनी.
ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि तसं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल.
बरीच रस्सीखेच दिसते या खाते वाटपाच्या दरम्यान.
काही नाही रस्सीखेच, काही रस्सीखेच
मुख्यमंत्री
मुख्यमंत्री नाराज आहेत का
नाही.
थोडेसे नाराज आहेत.
दादा? मुख्यमंत्री नाराज आहेत का?
अरे बाबा,
मुख्यमंत्री
अरे बाबा, त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य. आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं. आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री, आता 132 जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना.
शिंदे साहेब जरा नाराज आहेत, गावी जाऊन राहत आहेत जराला.
नाही नाही, गावी
सारखे जात
महायुतीची बैठक पोस्टपोन झाली.
अरे नाही रे बाबा, उगीच काय, त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून 2 दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे. सध्या काळजीवाहू सरकारला इतकं काही काम नसतं, त्याच्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत.
दादा, आपल्या पक्षाला काही काही खाते, आपल्या पक्षाला काही खाते, किती खाते, किती खाते आपल्या पक्षाला?
काय आम्ही त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. ज्यावेळेस फायनल ठरेल ना, त्याचं सगळं सांगितलं जाईल. कोणाचे कोण मुख्यमंत्री, कोण 2 उपमुख्यमंत्री, कोण कॅबिनेट मंत्री, कोण राज्यमंत्री, असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये घ्यायची चर्चेमध्ये आमचं आहे.
तुम्ही फडणवीसांच्या बसमध्ये पहिल्यांदाच बसल्यामुळं तुम्हाला झोपते माप मिळतंय असं म्हणतायत.
तुम्ही ठाम आहात का? कुठे आहे?
सुरुवातीलाच तुम्ही म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करावं अशी तुम्ही.
कुठली बस? अरे तू कसा रे विसरतोस? मी 48 का 72 तास आम्ही दोघांनी सरकार चालवलं.